नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, मी खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओच्या यूट्यूबच्या चॅनलवरती आपण एकही व्हिडिओ बनवलं नव्हतं. बनवलं होतं ते आपण छोट्या मोठ्या न्यूज सांगितल्या होत्या, पण धनगर समाजाचा आत्ताचा जो विषय आहे आणि जो आज फेस कॅम करतोय त्याच्याबद्दलचं जे व्हिडिओ आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. यासाठी झालंय असं की मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या धनगर समाजाच्या कितीही मोठ्या आणि कितीही जीव घेण्या जरी न्यूज झाल्या असल्या तरी ह्या न्यूज दाबल्या गेलेल्या आहेत, त्या समाजापर्यंत पोहोचू शकल्या नाहीत. याचं सगळ्याचं फक्त एकच आहे, राजकारणाचं विषय झालेला आहे मित्रांनो. आता विधानसभेचा मतदान आलेलं आहे, आमदारकीचं मतदान आलेलं आहे. त्या आमदारकीच्या मतदानाच्या मत मतं घेण्यासाठी एक दाबला गेलेला प्र प्रयत्न आहे त्या लोकांचा. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की नाही, मला आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना माहीत पण करून द्यायचं आहे की आपल्या समाजातले देवकते साहेब पंढरपूर या ठिकाणी काल उपोषण करत असताना, भाषण करत असताना त्यांनी विष प्राशन केलं. विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्यांचा जीव जाण्याची त्या ठिकाणी नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस होते, जीव गेला असता त्यांचा. परंतु आपल्या समाजातल्या लोकांनी धावपळ करून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं त्यांच्यावर उपचार चालू केले. परंतु मित्रांनो, असं प्र एवढे कृत्य करण्यापर्यंत या सरकार याचं झोपलेलं आहे अजून. आणि ते ते सगळे जाऊ द्या, ते त्यांचं काम आहे, त्यांना आपण आपली एकी दाखवणं, आपण एकी दाखवल्यानंतर ना ते जागं पण होईल. परंतु मेन मुद्दा आपला समाजही अजून झोपलेला आहे. लाखो लोक बारामतीत जमा झाले होते. त्याप्रमाणे जर आताही पंढरपूर या ठिकाणी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनात तुम्ही सहभागी का होत नाहीत? तुम्हाला काय आरक्षण नको आहे का? जे आरक्षण मागतात ते काय त्यांच्या स्वतःसाठी नाही मागत किंवा स्वतःसाठी ते बलिदान करायला तयार नाहीत. स्वतःचा जीव धोक्यात टाकून उपोषण करतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांच्याच हातात सर्व काही दिलेलं आहे आणि तुम्ही फक्त झोपा काढणार घरी. तुम्ही झोपून झोपून राहिला तर तुम्हाला काही मिळणार नाही आणि हे संघर्ष इथंच खतम होऊन जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती, हात जोडून विनंती आहे मित्रांनो, की तुम्ही पहिल्यांदा पंढरपूर या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणात सामील व्हा आणि त्या सामील होऊन या शासनाला, या सरकारला, या प्रस्थापितांना तुमची एकी दाखवा. एकी दाखवून त्यांना तुमच्या एकीचं मत दाखवा. तरच मित्रांनो आपल्याला आरक्षणाचा किंवा आपल्याला आपल्या समाजाच्या मागासवर्गीयातल्या ज्या सवलती आहेत त्या मिळून जातील. नाहीतर तुम्ही असं झोपून राहिला तर तुम्हाला झोपल्या झोपावंच लागेल आयुष्यभर, लाईफ टाईम तुम्हाला झोपावं लागेल मित्रांनो. ही अशी वेळ आहे. तर मित्रांनो, एकच माझं म्हणणं एवढंच आहे की मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही मित्रांनो, ही किती मोठी गंभीर परिस्थिती झालेली आहे आपल्या समाजाची. आपल्या घरातला एक तरी माणूस त्या ठिकाणी उपस्थित व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची अपेक्षा आहे. नुसत्या अपेक्षा बाळगून काही हे नाही, मी येतोय तुम्ही येत आहे, शेजारचा घेऊन जावा, असं करून करून प्रत्येक आपल्या लोक आपल्या समाजाची लोकसंख्या जर मोपली गेली तर दीड कोटी लोकसंख्या आहे. दीड कोटीमधून आपली एक लाख एक लाख लोक सुद्धा तिथं उपस्थित राहू शकत नाहीत. मग किती गंभीर परिस्थिती आहे आपल्या समाजाची. तुम्हाला माहीत आहे का, जे लोक आज उपोषणाला तिथं उभे आहेत त्यांना पाच दिवस झालं अन्नाचा कन्न पोटात नाही. पाच दिवस कसले, आज आठ दिवस होत आले तर त्यांच्या पोटात अन्नाचा कन्नही नाहीये, फक्त पाण्यावरती ते त्यांचं जीवन अवलंबून आहे आज. तरीही तुम्ही गांभीर्य घेत नाही, याचं सगळ्यात मोठा दुर्दैव वाटतं मला. मित्रांनो, तुम्ही जोपर्यंत जागा होत नाही ना, तुमचा मेंदूतला आतला किडा एक असतो तो जागा झाल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी पोहोचत नाही ना, तोपर्यंत या सरकारचा मेंदूचा किडा हलणार नाही. तर मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती बघता तुम्हाला तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक दिवस महाशिवरात्रीचा असो किंवा आषाढी एकादशीचा उपवास असो मित्रांनो, त्या दिवशी तुम्हाला एक दिवस उपाशी राहायचं म्हणलं तर तुम्ही सतराशे रुपयाचं फराळ खाता आणि एक हे लोक पाच दिवस झाले त्या पंढरपुरात उपाशी आहेत, यांचा कोणी विचार का करत नाही? हे सरकार तर करतच नाही, पण तुम्ही आपल्या समाजाचे बंधू भाव असून, तुम्ही आपल्या वंशाचे असून तुम्ही जर तिथं उपस्थित राहत नाही तर आपल्या समाजात किती गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला माहीतच आहे कोण कोण उपोषण करतंय, कसं कसं करतंय. मी सगळ्यांची नावं घेत नाही, कारण मागच्या वेळेस मला एका कमेंटने केलं, कमेंट सेक्शनमध्ये मी कमेंट केले होते काही लोकांनी की तू एकाचीच बाजू वडतोय. मी कोणाची बाजू वडत नाही किंवा मला कुठल्याही पक्षाला सपोर्ट करायचा नाही या कुठल्या नेत्याला सपोर्ट करायचा नाही, मला माझ्या समाजासाठी सर्व काही करायचं आहे. तर मित्रांनो, मला हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो की आज हे आपल्या आंदोलन करते रडत आहेत तिथं, त्यांना कोणीही पाठिंबा देत नाही, कुठलाही रा राजकीय व्यासपीठ तिथं उपलब्ध नाही आहे. आपल्या आरक्षणाच्या सर्व बाजू आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न सर्व लोकांनी, तिथं उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांनी कोर्टाच्या राजकीय कोर्टाच्या बाजूने, समाजाच्या बाजूने सगळीकडे व्यवस्थित मुद्दा उचलून व्यवस्थित धरलेला आहे. फक्त आपली गरज आहे तिथं की आपल्याला आता सध्या एकी दाखवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून सगळ्यांनी तिथे यायचं आहे मित्रांनो. बरेच जण येऊन जातात, भेटी देऊन जातात, पण तिथं थांबत कोणीही नाही. तर मित्रांनो, बारामतीत जो कल्ला झाला होता त्याचप्रमाणे आताही आपण त्या ठिकाणी कल्ला केला पाहिजे, मला एवढंच वाटतं मित्रांनो. आणि तुम्ही सगळ्यांनी या, आम्ही पण येणार आहे, तुम्ही पण या आणि तुमच्यासोबत अजून चार लोक घेऊन या आणि तिथं काही दिवसासाठी थांबा.
तुमचं जेवण पाणी तिथं तुम्ही घेऊन स्वतः स्वतः उपस्थित घेऊन येऊन उपस्थित राहून तिथं आंदोलनाला सपोर्ट करा मित्रांनो. आम्ही स्वतः तिथं उपस्थित राहणार आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्या धनगर समाजाला एकही एकच विनंती आहे मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी तिथं उपस्थित व्हा, आपल्या समाजाची एकी दाखवा आणि आपलं हक्काचं आरक्षण आपण घेऊया. एवढं बोलून मी थांबतोय मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटवरती. तर मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार.